सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागाकडील सन 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची बिले ऑनलाईन पद्धतीने मनपा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहेत. थकबाकीसह सन 2024-25 या आर्थिक वर्षाचे मिळकत कर ऑनलाईन व रोख स्वरूपात भरण्याची सुविधा हुतात्मा स्मृती मंदिर येथील काउंटरवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने कर भरण्याकरता https://smccity.solapurcorporation.org/counter_receipt_online.aspx ही लिंक ओपन करून मिळकत कर भरता येईल. मिळकत कर भरण्यासाठी QR कोडने भरण्याची ही सुविधा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तसेच सर्व मिळकतदारांना आवाहन करण्यात येते की अद्याप छापील बिले प्राप्त होण्यास काही कालावधी लागणार असल्याने उपरोक्त लिंक उघडून त्यामध्ये आपला मिळकत क्रमांक नमूद करून सन 2024-25 या आर्थिक वर्षातील मिळकत कर ऑनलाईन पद्धतीने तसेच QR code scan करून सर्व प्रकारचे debit, credit card, net banking अथवा UPIद्वारे भरू शकता. तसेच मिळकत कर रोखीने भरल्यास 5% आणि ऑनलाईन भरल्यास 6% सवलत देण्यात येत आहे. सदरील ऑनलाईन सुविधेचा लाभ घेऊन महापालिकेला सहकार्य करावे, असे आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.